हॅलो मैत्रिणींनो, तर कशा आहात? स्वागत आहे तुमचं माझं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, मी आत्ता एक व्हिडिओ पाहिला आणि तो व्हिडिओ माझ्या प्रकारे 3 तासा अगोदर अपलोड झालेला आहे आणि तो आहे आपल्या मण्याच्या आईचा. आणि तो व्हिडिओ बघून मी म्हणजे मला एवढा शॉक बसला की ज्या बाईचा नवरा युरोपमध्ये म्हणजे करोड करोड रुपये म्हणजे कमवतो, ज्याचं आलिशान आहे घर आणि BMWमध्ये फिरतो आणि ह्याचं तिथे तिथे फिरतो, बायकोचं काय ते कोरियनचं त्याने स्किनचं जे होतं ते सगळं करवलं, बायकोला मेकअप काय, बायकोचे नेल्स काय, ओ my God, बायकोला ड्रेसेस काय, प्रत्येक टूरमध्ये. आता तर मी बघते ह्या लोकांची टूर्स एवढे असतात, जेवढे फिरतात हे लोकं. मला असं वाटायचं ना की जगामधला म्हणजे एकदम चांगला मुलगा असेल. नाही मला काही ह्या लोकांची व्हिडिओ पटत नाही. असं वाटायचं की एवढा पैसेवाला आहे, कसं मॅनेज करतो घरातला, म्हणजे घर स्वतःचं घर बघतो आणि इथून बसून तिथे आईवर तर एवढं प्रेम करायचं, म्हणजे असं व्हिडिओ दाखवायचा, आईला असं पकडून पकडायचा काय आणि प्रेम करायचं काय, असं म्हणजे आपण बघितलं तर असं वाटायचं की आईवर किती प्रेम आहे मुलाला. असं व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतं. जेव्हा हे लोकं त्यांच्या गावाहून त्या फॉरेनमधून इंडियाला येतात, फॉरेन म्हणजे समजून घ्या आता नाव बिव कशाला घ्यायचं या लोकांचं, तर फॉरेनला फिरून येतात, आई इथे येऊन पाया पडतात काय, आजीला मिठ्या मारतात काय, रडतात काय, म्हणजे हे सगळं ना अगोदरच सांगून असतं. बघा बाळा, असं असं व्हिडिओ रेकॉर्ड करणार आहे, तुम्हाला रडायचं आहे, तुझी बहीण 5 दिवस नव्हती आणि 6व्या दिवशी येणार तर तुला रडायचं आहे, आम्हाला व्हिडिओ रेकॉर्ड करायचे, आम्हाला डॉलर कमवायचे आहेत. तर हे सगळं अगोदरच सांगून ठेवलेलं असतं आणि त्या प्रकारे ते हे सगळं करत जातं. पण आज त्या मन्याच्या आईचा व्हिडिओ पाहिला आणि एवढी मी शॉक झाली बिचारी. म्हणजे फार्मर लोकांचे ती आहे ना ॲक्च्युली काय ती भाजी विकते, लॉटमध्ये भाजी घेतात हे लोकं आणि भाज्या विकतात. तर मी तिचा व्हिडिओ पाहिला आणि रात्रीचा व्हिडिओ, त्या तिला 2 पावत्या फाडल्या, म्हणजे ते 2 टायमिंग असतात म्हणे. सो ते 100-100 रुपयाच्या 2 वेळाच्या पावत्या फाटल्या म्हणे. ते सोडा, 100 रुपये भाजीमध्ये त्यांना Profit होतोच. कारण मी असं माधुरी सखी मंचमध्ये असताना आपली एक मेंबर होती अगोदर, तर तिचं पण मी ऐकलं होतं की लॉकडाऊनमध्ये तिला पुष्कळ फायदा झाला होता. भाजीच्या ह्याच्यामध्ये फायदा तर आहे, पण मला असं वाटायचं की ती मन्या आईला असं एवढा मोठा, म्हणजे आईने एवढी मेहनत करून आणि काहीतरी असेल असं वाटलं होतं, पैसा बिसा असेल, पण त्या बिचारीचं कष्ट बघितलं ना तर मलाच एवढं वाईट वाटलं की आईला एवढं रात्री जाते, आपण मस्तपैकी झोपतो फॅन आणि AC घालून घरामध्ये, याच्या घरात AC आहे, फॅन आहे, गरम असलं तर हीटर आहे, आणि हे तुम्ही बघितलंच असेल ना, महाराणी जेव्हा जाते सासूच्या घरी तर किती असतं नाटकं. तर मी जेव्हा त्या बाईला ना, म्हणजे मला जेव्हा मी पहिला व्हिडिओ बघितला ना भाजी मार्केटमध्ये, तर मला वाटलं कुठेतरी सकाळी सकाळी ती भाजी बिजी घ्यायला गेली. पण त्याच्यानंतर मी जेव्हा तो व्हिडिओ तिथून नाही का बॅक करणार होते, पण मला मी भाज्या बघितल्या, मी वांग्या बघितल्या, तर मला खुश झालं. तेव्हा मी ते भाजी बघताना पहिलं मला समजलं नाही, पण नंतर नंतर समजलं की ती भाजी विकते. पण मला असं वाटलं तो काहीतरी रोड साईडला बसते. पण नंतर त्याच्यानंतर मी अजून बघितलं तर ती लॉटमध्ये जी भाजी आहे ना ती विकायला घेते, म्हणजे एक एक मोठे मोठे ट्रे असतात. आणि तिने अक्षरशः ती जी बकेट असतात ना त्या उचलल्या. म्हणजे <laughs> आम्हाला पण एक 5 किलो उचलताना बॅक पेन होतं, साहजिकच आहे. पण ती एवढं म्हणजे एज झालेली आहे, तर तिने ते उचलले. मैत्रिणींनो, लालच आहे रे या पोरावर, खरोखर लालच. आ तू म्हणायला पाहिजे. हां, काय म्हणाल, लालच काय म्हणतात त्याला, तुम्ही comment मध्ये सांगा. असा मुलगा नसला तर बरा, खरोखर म्हणते. हां, नसला तर बरा. त्या बिचारीचं मी ऐकलं, मला एवढं एवढं म्हणजे वाईट वाटलं. ती पोरगीसुद्धा दिवसाला 3-4 वेळेला येते म्हणे. ती जी त्याची त्या मन्याची बहीण म्हणे दिवसाला 2-3 वेळाला येते म्हणे. मग सकाळी जेव्हा ती म्हणजे रात्री जाते ती भाजी विकायला, आणि जेव्हा सकाळी त्या स्कूटीवर आली, ती दाखवतसुद्धा होती त्या मार्केटमध्ये किती घाण आहे, वास येतो. आणि म्हणजे मला असं वाटलं, म्हणजे मला समजलंच नाही पहिलं. पण जेव्हा मी पूर्ण व्हिडिओ बघितला ना त्याच्यानंतर मला क्लिक झालं सगळं की ये क्या मामला है. तर खरोखर मन्या, तू मन काय पोराच्या नावावर काळा धब्बा आहे. एवढी एज झालेल्या आईला आज तू घर खर्चासाठी पैसे नाही पाठवत. ती काय बोलली माहिती आहे का व्हिडिओमध्ये? ती बोलली तिला घरात कामवालीला म्हणजे भाजी जेवण करून तिला पैसे द्यायचे आहेत, नातू येतात राहायला तर त्यांना हातात द्यायला पैसे पाहिजे असतात. एवढा अरबपती मुलगा, एवढ्या आईच्या कष्टावर मोठा झालेला मुलगा फॉरेनमध्ये समजून जावा मी काय म्हणते, जाऊन राहतात तर तुम्हाला तुमच्या आईवडिलांना राहिलं म्हणजे बघायला होत नाही का? हां, ती बिचारी तिने अशी अशी ती उचलताना म्हटलं चायला माझीच पाठ दुखायला लागली. असं तिने ते ते काय म्हणतात ते उचलले भाजीचे कॅना. हां, तिच्या हाताला लागलं, ती दाखवत होती पाणी येतं म्हणते त्याच्यामध्ये. वडापाववाल्याची पोरगी युरोपमध्ये फिरते आईला घेऊन. काल मार्केटमध्ये गेली आणि म्हणते खा आई खा, फुकटचा खा. चेरी बघितले आईला खा. आईने काही ते अनारसे बनवले, म्हणते अय्यो देवा किती वर्षानंतर खाल्ले असतील.
सासूच्या हातचं ना बायकोला इम्प्रेस करायला लागेल ना, तसं आहे. मग सासूला घ्यायला फिरवायला न्यायचं इथे तिथे, हां, आणि असं मॉलमध्ये घेऊन जायचं आणि फुकटचे चेरी खावायच्या. आई तुला काय आवडतं घे फ्री, म्हणजे काय फ्रुट्स, अननस आवडतो, हां घे घे, सगळं घेतलं, आईला आवडायचं. आणि ती बिचारी म्हातारी तिथे मार्केटमध्ये बसते आणि काय रात्री रात्री जाऊन सकाळी सकाळी ती म्हणते एवढा पाऊस, काल तर ती सगळी भिजली होती. मी ना इथे कम्पॅरिझन कुठे करत नाही मैत्रिणींनो, आणि तुम्ही विचारच करू नका मी कम्पॅरिझन करते. माझं जे मी व्हिडिओ करते ना, जे मला पटतं त्याच्यावर व्हिडिओ बनवते ना, काही ट्रोलिंग आहे काय नाही. पण खरोखर खरोखर मानव काय म्हणतात, माणसाच्या नावावर धब्बा येतो, मुलाच्या नावावर धब्बा. असा मुलगा ना नसला तरी चालेल. वडापावची पोरगी, वडापाव विकणाऱ्याची पोरगी, अरे तुमचं सगळं समजलं आहे बाबा. ते कोणाची प्रॉपर्टी कशी मारली, काय केलं, कोणाच्या जागेत, हे सगळं आहे ना अगोदर तुमच्या व्हिडिओमध्ये खाली comment मध्ये वाचले होते. आणि आता मला समजतंय की त्या प्रणालीच्या चॅनलवर तुझ्या ह्याच्या कोणाच्या मन्याच्या आईने व्हेरी गुड का म्हटलं होतं. आत्ता मला समजलं, मला हे सगळं माहिती नव्हतं. आणि त्याच्यामुळे प्रणालीच्या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये मन्याच्या आईने प्रणालीला व्हेरी गुड म्हटलं होतं, कारण तिने बरोबर त्या टोमलीची झिरवली होती. जर एखाद्यानं आईला ना मुलापासून दूर केलं ना तर त्या आईचा तळतळाट असतो. माझं म्हणायचं काय आहे की हे तुम्ही इथे देश विदेश फिरताना वर्षामध्ये 3-4 वेळा, तर त्याच्यातले 2 फिरायचं बंद करून कट करा आणि त्या जागेवर ना तुमच्या आईला येऊन भेटा. तुमची आई ना जे जे करते ना ते बघा. आता रेनी सीझन, नाशिकमध्ये एवढा पाऊस आहे आणि त्या पावसामध्ये ते माऊली काल उभी राहून तिने ते भाज्या विकल्या. ती म्हणते भाजी कधी कधी विकली नाही ना तर घेऊन ती काहीतरी काहीतरी बोलली, ती तिथे ठेवते म्हणे. तर निर्लज्ज लोक आहेत तुम्ही लोक, खरोखर निर्लज्ज. माझा हा व्हिडिओ ना कोणाला झोंबला असेल ना तर त्याला झोंबायला पाहिजे, झोंबू दे. पण मुलाच्या नावावर, माणसाच्या नावावर आणि ये टोमले तू सुनेच्या नावावर काळा डब्बा आहे, ठीक आहे ना. कारण तुमचं जे घराचं जे मॅटर होतं ते जगासमोर आलं. लोकांना तुमची सगळं नकोसलेली हेकडी तुझी कोणी ते वहिनीने काढली. आता त्याच्यानंतर मम्मी आली आणि आज मला समजलं की मम्मीने प्रणालीच्या चॅनलवर व्हेरी गुड का comment केली होती, कारण तुमचा चेहरा आज मला समोर आला. तुमचा चेहरा जो होता खोटा चेहरा आज समोर आला. एवढं नीच बाई, एवढा नीच पोरगा मी माझ्या अख्ख्या यूट्यूबमध्ये बघितलेलं नाही.
चार देश फिरायचं बंद सोडून 2 वर्ष आहे ना, म्हणजे वर्षामध्ये 2 वेळा त्या माऊलीकडे या, ती जे करते ते बघा. त्याच्यामुळे ना ते टोमलीला ना जायला आवडत नाही सासूकडे. आत्ता मला समजलं का, कारण सकाळपासून ती नसते, म्हणजे संध्याकाळपासून ती नसते, मग टोमलीलाच करावं लागेल ना सगळं किचनचं काम. हां, नाजूक आहे ना ती, नाजूक कला. हो, आता कली होती, आता कला झालाय <laughs> तसं. बापरे, आजकालच्या बायका म्हणजे भयंकर असतात. नवऱ्या म्हणजे एकतर काहीतरी भयंकरच प्रकरण असतात. तर मी यूट्यूबमध्ये बघितलं की लग्न करून हनीमूनला गेलं आणि तिथून ढकललं. आणि एक दुसरा हा जोरूचा गुलाम, मैं तो जोरू का गुलाम बन के रहूंगा, असा मनिया म्हणतो. मनिया काय म्हणतो, मैं तो जोरू का गुलाम, जोरू का गुलाम बन के रहूंगा. मनिया खरोखर जोरू का गुलाम झालाय की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकीचा व्हिडिओ 10 मिनिटावरती झालेला आहे आणि नको जास्त बोलायला. तुम्हाला समजेल जाऊन व्हिडिओ बघा मनियाच्या आईचा आणि जाम शिव्या मारा मनियाला. तर चला, बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि comment करा.